thane मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं होम पिच, पण या होम पिचवर लोकसभेसाठी कुणाला उतरवायचं यासाठी गेले अनेक दिवस चर्चा रंगल्या. प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक, मीनाक्षी शिंदे अशी अनेक नावं समोर आली. अखेर शिंदेंनी या महत्त्वाच्या लढतीसाठी एका नावावर शिक्कामोर्तब केलंय. ते नाव म्हणजे ठाण्याचे माजी महापौर आणि मुख्यमंत्र्यांचे जवळचे सहकारी naresh mhaske. नरेश गणपत म्हस्के गेली पंचवीस वर्ष ठाणेकरांसाठी हे नाव परिचयाचं आहे. स्वीकृत सदस्य म्हणून ठाणे महापालिकेत दाखल झालेले म्हस्के दोन हजार एकोणीस मध्ये ठाणे महापालिकेचे महापौर बनले. मधल्या काळात स्थायी समिती सदस्य आणि सभागृह नेतेपद सुद्धा त्यांना मिळालं. दोन हजार चौदा साली विधानसभेसाठी त्यांना उमेदवारी मिळणार अशी मोठी चर्चा रंगली होती, पण तिकीट न मिळाल्यानं त्यांची नाराजी सुद्धा पाहायला मिळाली. हेच naresh mhaske सध्या shivsena शिंदे पक्षाचे प्रवक्ते आहेत आणि आता लोकसभेसाठी महायुतीचे ठाण्याचे उमेदवार. नरेश म्हस्केंचा ठाण्यातला जनसंपर्क दांडगा आहे, पण असं असलं तरी पहिल्यांदाच लोकसभेच्या आखाड्यात उतरणाऱ्या म्हस्केंसमोर आव्हान सुद्धा तगडं आहे. त्यांच्या समोर आहेत महाविकास आघाडीचे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजन विचारे. राजन विचारे गेली दहा वर्ष या मतदारसंघात खासदार आहेत. यंदा सगळी राजकीय समीकरणं बदललेली असली तरी विद्यमान खासदारांना टक्कर देणं सोपं नाहीये. याचं कारण आहे गेल्या निवडणुकीत त्यांनी घेतलेलं विक्रमी मताधिक्य. राजन विचारे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत चार लाखांपेक्षा जास्त मतांनी निवडून आले होते. यंदा सुद्धा खासदारकीची हॅट्रिक करण्यासाठी जोरदार प्रचार त्यांनी सुरू केलेला आहे. राजन विचारेंच्या मागे उबाठा पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्याशिवाय काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सुद्धा नेते मंडळी उभी आहे. तर नरेश म्हस्केंसाठी मुख्यमंत्री शिंदेंना, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवारांना साथीला घेत मोठी रणनीती आखावी लागणार आहे. कारण ठाण्याची लढाई मुख्यमंत्री शिंदेंच्या प्रतिष्ठेची लढाई आहे. त्यामुळे ही लढाई जिंकण्यासाठी मुख्यमंत्री शिंदेंनी उमेदवार तर मैदानात उतरवलाय, आता ठाणेकर त्याला कशी साथ देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. ठाण्यात राजन विचारेंच्या विरोधात naresh mhaske हा योग्य उमेदवार आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा आणि अशाच माहितीसाठी न्यूज एटीन लोकमतला फॉलो करायला विसरू नका.